ठीक आहे ना, असे ज्यांना जायचं ते जाणारच आहेत. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट हे केलेलं आहे, त्यांनी ऑफिशियल वक्तव्य मुख्यमंत्र्यांचं आहे की कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता आमचा हा जी आर आहे. त्याच्यामुळे ओबीसींवरही अन्याय होणार नाही आणि मराठा समाजाला आरक्षण मिळेल अशा प्रकारचा जी आर शासनाने काढल्याचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. त्यामुळे राज्याच्या प्रमुखांनी एकदा वक्तव्य केल्यानंतर मग ते शंका घ्यायचं काही कारण नाही.
सर, छगन भुजबळ तो सुद्धा विरोध करत आहे.
ठीक आहे, त्यांचा स्टँड असेल जो असेल तो, पण मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत, त्यांनी निर्णय जो घेतला आहे तो त्यांनी स्पष्ट केलं की कुठल्याही समाजाचं आरक्षण न काढता हे आरक्षण आम्ही दिलेलं आहे, त्याच्यामुळे कोणालाही नुकसान होणार नाही हे स्पष्ट केलं.
बंजारा समाज मोर्चा काढत आहे सर, एस टी संदर्भात.
मला वाटतं की अशी घाई न करता आधी जे निर्णय घेतले शासनाने ते लागू व्हावेत. प्रत्येक गोष्टीला वेगवेगळे अँगल आहेत, त्यामुळे त्यांची जी काही मागणी असेल त्यांनी मुख्यमंत्र्यांना भेटावं, बाजू मांडावी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बंजारा समाजाला आरक्षण द्यावं एस टी प्रवर्गामध्ये.
असं आहे की आरक्षण कुठलंही देत असतं, आता बंजारा याच्या व्हीजेएनटीमध्ये आहेच ना आरक्षण, आज लागूच आहे त्यांचं, त्यांना लागूच आहे ना आरक्षण, नाही कसं म्हणजे
हैदराबाद गॅझेटमध्ये एस टी प्रवर्गाचा असा उल्लेख आहे म्हणून त्याचा.
असं वेगवेगळ्या राज्यात वेगळे विषय होते, त्यामुळे एकदम मी काय त्याचा अभ्यास केलेला नाही, मला त्यातली वास्तव समजून घ्यावं लागेल आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना भेटावं, बाजू मांडावी.
छगन भुजबळ म्हणतात की मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण नको का, याविषयी आमदार खासदारांनी भूमिका मांडावी मराठा समाजाची.
आमची भूमिका मांडलीच आहे ना आम्ही, माझी भाषणच आहेत सभागृहामध्ये, वेळ काय मांडू अजून, माझी काय भूमिका रोज बदलत नाही मी. माझी भूमिका जी काही होती आणि आहे ती माझी भाषणं सभागृहात विधानसभेत असताना मी बोललेलो आहे, जे बोललेलो आहे.